कृष्णहरी, मी हभप ॲडव्होकेट महारुद्र महाराज जामखेडकर आज या ठिकाणी एक सरकारला कळकळीची विनंती करणार आहे. विनंती अशी आहे की या महाराष्ट्रातील ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटी, ज्ञानराधा म्हणून जी एक बँक आहे, या बँकेने 6 लाख लोकांच्या ठेवी आज अडकवलेल्या आहेत. या ठेवीदारांच्या पैशावरती त्यांनी कंपन्या, जमिनी, घर, दार, गाड्या, घोड्या, बंगले अशा प्रकारच्या खूप मोठी संपत्ती कमवलेली आहे. जवळपास प्रशासनाने 6,000 कोटीची प्रॉपर्टी त्याची जप्त केली आहे, परंतु 3,700 कोटी रुपये या ठिकाणी ठेवीदारांचे देण्यासाठी 2 वर्ष झालं टाळाटाळ केली जाते. काल परवाची एक मी बातमी पाहिली. मला काय अजितदादांची बरोबरी करायची नाही, परंतु अजित पवार यांची 1,000 कोटीची प्रॉपर्टी आयकर विभागाने 2 दिवसामध्ये अमित शहाला भेटल्यानंतर परत दिली. मग ठेवीदारांना का न्याय मिळत नाही? तर हे सगळं गौड बंगाल आहे. सुरेश कुटे हा भाजपमध्ये गेल्यामुळं भाजप त्याला वाचवत आहे. पण मी सुद्धा या ठिकाणी जाहीर सांगतो की माझ्या आयुष्यात मध्ये कधी भाजपला मतदान केलं नव्हतं, परंतु या पंचवार्षिकला जामखेड कर्जतमध्ये मी राम शिंदेंना मतदान केलं. या ठिकाणी जर तुम्ही मतदार म्हणून असलेल्या ठेवीदारांना जर न्याय देत नसेल तर ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे. आणि जर आपण तात्काळ जर ठेवीदारांचा पैसा परत दिला नाही, त्या सरकार विरोधामध्ये खूप मोठं आंदोलन उभा करणार आहे, याची सरकारने दखल घ्यावी. बरोबर.